कमीत कमी दुधावरची साय साठवून लोणी काढायची सोपी पद्धत पाहूया. तर या ठिकाणी एक वाटीभर मोठी वाटी भरेल इतकी दुधावरची साय फ्रीजमध्ये 4 दिवस साठवली होती. आता 1-2 तास फ्रीजमधून बाहेर काढली, ती थोडी हलकी झाली, मोकळी झाली म्हणजे यामध्ये 1 चमचाभर दही घालू, थोडंसं पाणी घातलं तर दुधावरची साय आणि दही व्यवस्थित मिक्स करू. तर हे आपल्याला विरजण लावून कमीत कमी 5 ते 6 तास किंवा रात्रभर ठेवून द्यायचं आहे. तर आता हे मिक्स केले मी आणि आता रात्रभर ठेवून देऊ. तर सकाळी पाहू शकता विरजण मस्त लागलं गेलं आहे. तर यापासून आपल्याला लोणी काढायचं आहे. थोडंसं मी मिक्स करून दाखवते तर मस्त असं विरजण लागलं गेलं आहे, पाहू शकता. तर यामध्ये आता एक ग्लासभर पाणी घालू आणि एक पाणी घालून आपल्याला एका बाजूने असं फिरवत राहायचं आहे, तेव्हा तर रवी किंवा या पद्धतीने असंही फिरवायचं आहे. तर जवळजवळ 3 ते 4 मिनटामध्ये या पद्धतीने मस्त असं लोणी निघलं जातं. खूप जास्त भांडी न खराब करता खूप सोपी पद्धत आहे लोणी काढायची. तर पाहू शकता अगदीच 3 ते 4 मिनटामध्ये मस्त असं लोणी निघालं गेलं आहे. न मिक्सरला फिरवायची गरज नाही, बर्फ वगैरे घालायची गरज नाही. तर जवळजवळ 8 ते 15 दिवसाचं दुधावरची साय आपण फ्रीजमध्ये साठवून या पद्धतीने झटपट असं लोणी काढू शकतो. सोबतच या लोण्यापासून आपण लोणी वितळवून तूपही बनवू शकतो. तर लागेल तसं पाणी घालून या ठिकाणी मी लोणी काढून घेतलं आहे. तर मस्त असं पांढरं शुभ्र. तर हे आपल्याला आता गोळा करून याचा गोळा बनवायचा आहे. तर खूप जास्त दिवसाचं जर साय साठवली असेल तर तो लोण्याचा गोळा थोडंसं पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये धुतला जातो 1-2 वेळा. तर या ठिकाणी अगदी 4 दिवसाची दुधावरची साय होती, तरी काही धुवायची वगैरे इथं अजिबात गरज नाही. तर आता लोण्याचा गोळा काढून राहिलेल्या ताकापासून आपण ताकाची कढी बनवू शकतो किंवा वेगवेगळ्या पदार्थामध्ये जसं की ढोकळा असेल, थालीपीठ असेल, यामध्ये ताकाचा उपयोग होतोच. तर ताक अजिबात न फेकून देता ताकाचाही आपल्याला उपयोग करायचा आहे. तर या पद्धतीने लोणी काढण्यासाठी दूध जे आहे ते गरम करून गार करून फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे त्याची खपलीसारखी अशी दुधावरची मस्त साय निघते आणि ती साय साठवून मस्त असं लोणी काढता येतं. ते लोणी वितळवून यापासून मस्त असं तूपही बनवता येतं. तर ही लोणी काढायची सोपी पद्धत तुम्हाला आवडली का? आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.